शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. आज या आठवड्यातील हिरो ठरलेल्या शेतकऱ्याची मुलाखत आपण आपल्या युट्यूब चॅनलवर लावत आहे. शेतकऱ्यांना आपल्याला आता व्हिडिओ पण पाठवलेला आहे आणि शेतकऱ्याचा आता आपण ऑडिओ पण घेणार आहे. शेतकरी आता नाव सांगतील. नाव सांगा तुमचं.
माझा आनंदा बालासाहेब सूर्यवंशी,
ब- पत्ता.
गाव धानोरावाडी, तालुका उमरी, जिल्हा नांदेड.
बर बर. आपल्याकडे कन्सल्टिंगला किती दिवस झाला हा प्लॉट आहे?
तुमच्याकडं घेऊन झाले बघा बावीस दिवस.
ब- वीस बावीस दिवस झाले, म्हणजे आता एक महिना कंप्लीट होत आलेला आहे जवळजवळ.
हो सर.
बर बर. पहिला तुमची काय परिस्थिती होती आणि आता काय परिस्थिती आहे प्लॉटची?
मी पहिलं फवारण्या मारून मारून थकलो बघा.
हा.
मग तुमचं क्लच ते हे घेतल्या, शेड्यूल घेतल्याप्रमाणे माझा पहिलं माल निघत गेला तीन साडेतीन क्विंटल.
हा.
तर तुमचं शेड्यूल घेतलं की म्हणजे कमीत कमी म्हणजे एक सत्तर ते ऐंशी किलो चांगला निघावा, तीन क्विंटल वांगे फेकून द्यावं.
साडेतीनशे किलो मध्ये सत्तर किलो चांगले निघत होता आणि तीन क्विंटल माल किडका निघत होता.
हो हो, किडका निघत गेला माल.
बर बर. आणि आपलं कन्सल्टिंग घेऊन तुम्हाला वीस बावीस दिवस झाले, आता काय रिपोर्ट आहे तुमचा? काय काय कसा रिझल्ट आलेला आहे?
आत्ता बघा माझं दोन एकरचा प्लॉट आहे. आता माझा दररोज चार ते साडेचार क्विंटल माल मार्केटला जाते.
हा.
त्याच्यातून कीड फक्त पाच ते आठ किलोच्या मध्ये निघते बघा.
चार साडेचारशे किलो मध्ये पाच ते आठ किलो कीड निघत्या.
हो हो
म्हणजे टक्केवारीमध्ये धरायला गेलं तरी पण दहा टक्के पण आपल्याला कीड धरता येत नाही.
हो, धरताय ना सर आता कीड.
एक दोन एक एक ते दोन टक्के कीड धरता येते आपल्याला फक्त.
हो.
बर. आपल्या कन्सल्टिंग बद्दल काय वाटतंय तुम्हाला? आपण कन्सल्टिंग घेतलेलं बरं का स्वतःच्या पद्धतीने केलेलं बरं?
नाही नाही सर, म्हणजे ते कन्सल्टिंग घेतलेले लय चांगलं होय बघा.
बर बर. आज आपलं अंतर भरपूर आहे तरी पण आपण दिलेली औषधं मिळाली तुमच्या भागात?
हो मिळाले सर.
कुठली अडचण काय आली?
काहीच नाही सर, अडचणीचा विषयच नाही इथं.
बर.
काय अडचण जरी आली तरी तुम्हाला फोन केले की तर तुम्ही दोन तीन रिंग गेले की तर उचलताच फोन.
हा. बर
ते त्याची काय मला अडचणच भासली नाही बघा.
बर बर. खर्चाचं प्रमाण पहिला तुम्ही करत होता त्यापेक्षा कमी आहे का जास्त आहे?
कमी आहे सर तुमचा.
बर. पहिला तुमच्या पद्धतीने करत करत होता तेव्हा खर्चाचं प्रमाण अति होतं
होतं होतं.
आणि रिझल्ट भेटत नव्हते, म्हणजे माल सगळा किडायचा, तुम्ही औषध मारतच होता.
हा, आम्ही मारत गेल्या पण आम्हाला रिझल्टच भेटत गेला नाही त्याचा.
बर बर बर. आता इतर शेतकऱ्यांना काय सांगशील, कन्सल्टिंग बद्दल काय सांगशील इतर शेतकऱ्यांना?
कन्सल्टिंग घेतलेलं चांगलं सर.
बर.
हो.
बर
जर आपल्याला उत्पन्न काढायचं असलं तर कन्सल्टिंग घेणं योग्य आहे.
बर बर. आता आपल्या फी बद्दल, फी आपण घेतो त्या फी बद्दल तुम्ही समाधानी आहे का आम्ही आपण जादा फी घेतो?
काहीच नाही सर, तुमची फी म्हणजे काहीच नाही, शून्य आहे बघा.
हा, म्हणजे फी दिल्याबद्दल तुम्हाला कुठल्याही म्हणजे आपण फी दिलोय त्या आपली फी जादा घेतली आणि आपल्यात रिझल्ट आला नाही अशी कुठली गोष्ट नाही.
नाही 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 सर, तसं काय नाही हो.
बर
एकदम तुमची फी कमी आहे, आम्हाला उत्पन्न निघू लागलं की जास्त.
बर बर. तुमच्या खर्चात बचत झाली, सगळ्या गोष्टी एकदम म्हणजे तुमच्या मनासारख्या झाल्या. प्लॉटमध्ये काळोखी माल भरपूर आहे.
हो, मग भरपूर प्रमाणात आहे सर,
बर बर बर. तुम्ही समाधानी आहे, शंभर टक्के समाधानी आहे आपल्या कन्सल्टिंग बद्दल?
हजार टक्के सर.
बर बर. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना आपल्याला आता हजार टक्के समाधानी अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. ज्या शेतकऱ्यांना पावसाळी हंगामामध्ये भाजीपाल्याचे सर्व भाजीपाल्याचं कन्सल्टिंग आहे, त्या कन्सल्टिंगसाठी नंबर स्क्रीनवर दिसेल, त्या नंबरवरती कॉल करून आपला प्लॉट बुकिंग करून घ्या. प्रामुख्याने आपण वांगी पिकाचे कन्सल्टिंग करतो. शंभर टक्के कीडमुक्त प्लॉट आपण करू शकतो का? शंभर टक्के?
हो सर, मी म्हणतो की हजार टक्के.
बर बर बर. म्हणजे कुठल्याही आपण सांगितलेल्या आहेत काय खोटं नाही. आपली आणि तुमची ओळख कुठेही आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आपल्या जवळ आलेला आहे.
हो सर,
कधीही आपली ओळख नाही किंवा मी प्लॉट व्हिजिट केला नाही तुमचा.
बराबर आहे सर.
शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याचा आपण कुठेही प्लॉट व्हिजिट केला नाही, ऑनलाईन कन्सल्टिंग केलेला, सुंदर रिझल्ट काढून दिलेले आहेत. त्यामुळे लवकरात लवकर आपला प्लॉट बुकिंग करून घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.
हां.